नमस्कार मंडळी, टिफिन सिरीजच्या दहाव्या भागात.
आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक असा क्रिस्पी कुरकुरीत डोसा. हा डोसा तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर हा वेट लॉससाठी अतिशय परफेक्ट असा आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे शुभज्योत रेसिपीमध्ये. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मोड आलेले मूग घेतलेत. हे मूग मी आदल्या दिवशी भिजायला घातले होते. त्यानंतर एक दिवस पूर्ण ते कापडामध्ये बांधून ठेवले होते. कापडामध्ये बांधून ठेवले की मोड छानपैकी मुगाला मोड येतात. आता हे मोड आलेले मूग आणि त्याबरोबर घेतले मी भिजवलेला तांदूळ. ह्या दोन्ही गोष्टी आपण मिक्सरला छान अशा वाटून घेणार आहोत. मोड आलेल्या मुगापेक्षा तांदळाचं प्रमाण हे मी निम्मं घेतलं आहे, म्हणजे एक बाऊल अख्खा मोड आलेले मूग आहेत, त्यासाठी साधारण एक एक वाटीभर म्हणजे अर्धा बाऊल ता तुम्ही तांदूळ धरू शकता. त्यापेक्षा कमी घेतले तरीही चालेल. जर भिजवलेले तांदूळ नसतील, ऐन वेळेला करत असाल तर तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये या दोन्ही गोष्टी घालायच्या, त्याचबरोबर आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता इथे कोथिंबीर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त घालू शकता. जर मुलांना देत असाल, टिफिनमध्ये बनवायचं आहे तर मिरची थोडीशी कमी घाला. आता हे सगळं मिश्रण आपण अतिशय स्मूथ असं वाटून घेणार आहोत. अजिबात हे रवाळ वाटायचं नाही आहे, अगदी स्मूथ अशी याची पेस्ट तयार करायची आहे. वाटत असताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही, मध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. साधारण मी एक अर्ध ग्लास पाणी घालून घेतलं आहे. अर्धा ग्लास पाणी घालून अगदी छान अशी स्मूथ याची पेस्ट तयार करून घेतली. तुम्ही बघू शकता किती छान असं हे वाटलं गेलं आहे. अतिशय स्मूथ असं ह्याचं बॅटर तयार झाले. अगदी आपलं इडली आणि डोशाचं जसं पीठ असतं तसं स्मूथ असं बॅटर आपण याचं तयार करून घ्यायचं आहे. आता हे सगळं बॅटर आपण बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता आपण थोडंसं मीठ मी घालते, कारण पाणी घातलं होतं त्यामुळे थोडीशी क्वांटिटी वाढली आहे. मीठ तुम्ही इथं टेस्ट करून ॲडजस्ट करू शकता. चला, हे सरसरीत असं पीठ आपलं तयार झाले. आता हे पीठ थोडा वेळ भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि या डोशाबरोबर खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशी चटणी करूयात. ही चटणी माझी अतिशय फेवरेट आहे. माझीच काय, माझ्या घरात सगळ्यांना ही चटणी खूप आवडते. आप्पे असतील, डोसा असेल तर ही चटणी आवर्जून बनवा, अतिशय छान लागते. चला, यासाठी एक अर्धी वाटी हरभरा डाळ रात्रभर भिजवून घेतली आहे. त्यामध्ये एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याचबरोबर एक चार ते पाच आल्याचे तुकडे आणि सहा ते सात लसणाचे पाकळ्या घालायच्या. एक अर्धा एक चमचा मीठ घालायचं, अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातले. आता हे सगळं छानपैकी वाटून घ्यायचं. खूप बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळ असलं तरी चालेल. खूप छान अशी ही हरभरा डाळीची चटणी तयार होते. आपण खोबऱ्याची चटणी तर नेहमीच खात असतो, पुदिना चटणी, खोबरा चटणी, पण अशी हरभरा डाळीची चटणी तुम्ही कधी खाल्ली आहे का? खाल्ली असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला, आता यामध्ये कोथिंबीर चिरून घालायची आणि ह्याला छान असा खमंग तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये मोहरी, जिरी आणि हिंग ह्या सगळ्या गोष्टी छान तडतडल्या की त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता सगळ्यात शेवटी घालायचा, म्हणजे छानपैकी तो खमंग असा त्याचा वास येतो आणि बाकीच्या गोष्टीही छानपैकी शिजल्या जातात. आता यामध्ये हळद घालायची आणि हा गरमागरम तडका आपल्या डाळीच्या जे मिश्रण वाटून ठेवलं होतं त्यावरती घालून घ्यायचं आणि लगेच मिक्स करायचं, म्हणजे सगळ्या डाळीला हा खमंग असा तडका लागतो. चला आता सगळी चटणी छानपैकी मिक्स करून घ्यायची. आता चटणी बाजूला ठेवूयात आणि घेऊयात आपले डोसे करायला. पीठ आपलं छानपैकी एक भिजलं गेलं, एक दहा ते पंधरा मिनटं पीठ भिजलं की अगदीच छान असे आपले डोसे तयार होतात. बॅटर छान एकसारखं करून घ्यायचं, सोडा इनो काहीही घालायची अजिबात गरज नाही, डायरेक्ट डोसे तुम्ही करायला घेऊ शकता. आता नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा, त्यावरती तेल लावून घ्यायचं, तेलाबरोबरच पाण्याचा एक शिंतोडाही द्यायचा आणि कांद्याच्या सहाय्याने तेल आणि पाणी तव्यावरती छान एकसारखं पसरवून घ्यायचं. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल, साधा तवा असेल तर त्यावरही तुम्ही सेम प्रोसेस करा. चपातीचा तवा असेल त्यावर तेल आणि पाणी एकदा शिंतोडून घ्या, त्यावरती कांद्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने सगळीकडे तेल पाणी लावून घ्या, छान त्याला नॉनस्टिकपणा येतो आणि त्यानंतर एकसारखा असा डोसा पसरून घ्या.
आता डोसा छानपैकी पसरला गेला की बाजूने तेल सोडून घ्यायचं आणि एक दोन मिनटं डोसा छानपैकी खालून खरपूस असा भाजू द्यायचा. छान डोसा खरपूस असा भाजला गेला की आपोआप तो कडा सोडायला सुरुवात करतो. तुम्ही बघू शकताय सहजपणे तो कडा सोडतोय. आता नॉनस्टिकचा तवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या तव्यावरही सेम प्रोसेसने हा डोसा करू शकता. चला आता डोसा एका बाजूने भाजला गेला की दुसऱ्या बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा. डोसा दोन्ही बाजूनी भाजला की जास्त वेळ तो क्रिस्पी कुरकुरीत राहायला मदत होते. जर एकाच बाजूने भाजला तर तो लवकर मऊ पडू शकतो. त्यामुळे मी टिफिनमध्ये नेहमी बनवताना आवर्जून दोन्ही बाजूनी भाजून घेते. आता जर तुमच्या तव्यावरती डोसा होत नसेल, जर नॉनस्टिकचा तवा नसेल तर शक्यतो डोसा पटकन होत नाही, अशा वेळेस तुम्ही या सेम पिठापासून घावण बनवू शकता. ते कसं ते मी तुम्हाला आता दाखवते. पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आणि हे पातळ पीठ तव्यावरती अशा पद्धतीने सोडून घ्यायचं. अगदी सुंदर जाळीदार असं आपलं घावण तयार होतं, अजिबातही चिटकत नाही, काही नाही. घावण पसरवायचं, वरून झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं वाफ द्यायची. घावण छानपैकी शिजलं जातं. वरून तेल सोडायचं, एक दोन चमचे तेल सोडून घ्यायचं आणि पलटी करून हे घावण दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. आता तुमचा कोणताही तवा असू द्या, नॉनस्टिक असू द्या, विदाऊट नॉनस्टिक असू द्या, ॲल्युमिनियम असू द्या, कोणत्याही तव्यावरती हे घावण परफेक्टच होतं. आलेल्या मुगामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे लहान मुलांच्या टिफिनसाठी अतिशय पौष्टिक असा हा डब्बा आहे. आठवड्यातून एकदा तरी मोड आलेले मूग लहान मुलांच्या आहारामध्ये समाविष्ट असलेच पाहिजेत. जर मुलं खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने त्यांना आवर्जून हे मोड आलेले मूग खायला घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये भरपूर फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त अशी ही रेसिपी आहे.
तुम्ही देखील
तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये या रेसिपीचा नक्की समावेश करून घ्या. मुलं जर मोड आलेले मूग असे भाजीमध्ये खात नसतील तर या पद्धतीने त्यांना नक्की खायला घाला, त्यांना देखील खूप आवडतील आणि तुम्हालाही बनवायला अगदी सोपे आहे. चला आजचा हा डब्बा आवडला असेल तर लगेच लाईक करा. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन टिफिन सिरीजसोबत. धन्यवाद.